साऱ्या बाह्य जगाकडे पाठ करून जेव्हा आपण स्वतःला आरशात पाहतो तेव्हा तो असतो स्वतःला सावरण्याचा क्षण. तो असतो स्वतःशीच बोलण्याचा, आपले प्रत्येक हावभाव आणि मुद्रा शांतपणे नोंदवण्याचा क्षण. कधी स्वतःकडे बघून छान हसण्याचा तर कधी स्वतःलाच रडवेलं पाहून धीर देण्याचा क्षण. आणि खरी मजा कशात आहे माहितीये? जेव्हा आपण स्वतःसाठी केलेले निर्धार, आपली स्वप्न, इच्छा, आकांक्षा थेट त्या आरशातल्या स्वतःच्या डोळ्यात पाहतो तेव्हा पाहता पाहता होऊ पाहणाऱ्या भूमिकेत शिरतो आणि जगतो ती भूमिका काही क्षणांसाठी. मग आयुष्यातील चढ उतार, जिंकलेले क्षण आणि शिकलेले धडे सारं काही डोळ्यापुढे तरळतं आणि विशेष म्हणजे पुढचा प्रवास करण्यासाठी बळ मिळतं. हा असतो आपल्या अस्तित्वाचा शुद्ध अनुभव. पण एक सांगू का, आरशावर परावर्तित होणारं आपलं प्रतिबिंब आणि प्रत्यक्ष आपण म्हणजे आपलं आंतरिक आणि बाह्य बिंब जेव्हा एकमेकांपासून दूर वाटू लागतात तेव्हाच जीवनाचा ताळमेळ विस्कटला असं समजायचं. जोपर्यंत बाह्य मी आणि आंतरिक मीचा समन्वय साधता येणार नाही तोपर्यंत संतुलित आणि आनंदी जीवन जगताच येणार नाही. आज आरशात बघताना आपल्या डोळ्यात पहा, कारण तेच आपल्या आत्म्याचं प्रवेशद्वार असतं. जीवनाची खरी दिशा तेच दाखवतात. आरशात पाहताना ते स्थिरावले तर चांगलंच, भिरभिरले तर स्वतःपासून फार दूर गेलोय आपण असं समजायचं.